आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान पुणे खराडी जकात नाका फर्निचर गोडाऊनला आग लागली लाग याची माहिती एरवडा फायर ब्रिगेडला कॉल करून सांगितल्यानंतर लगेच एरवडा अग्निशमक केंद्राची फायर गाडी टँकर खराडी जकात नाका वाघेश्वर पार्किंगमध्ये फर्निचर येथे पोहोचले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धडपड करू लागली आणि काही वेळातच त्यांना आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले पावणे आठच्या दरम्यानमध्ये येरोडा फायर ब्रिगेडला कॉल आल्यानंतर वाघेश्वर पॅलेस वाघेश्वर पार्किंग कराडी जातात ना का या ठिकाणी आगीची घटना घडली गोडवाण मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे त्या ठिकाणी पुणे महानगरपालिका दांदोडी अग्निशामक केंद्र हलपसर अग्निशामक केंद्र त्याचप्रमाणे नायरू फायरब्रिगेड हलपसर फायर ब्रिगेड या सर्व घटनास्थळी दाखल होऊन आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मत्रे शेरमध्ये नांदरातले गोडवान असल्याचे या सर्व फायरब्रेडच्या जवानांच्या थ्रो सगळ्यांना ही पुणे महानगरपालिका डी सी बी याच्या सहाय्याने आग घेण्याचं काम चालू लोकनायक न्यूज